नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बोलणार आहोत कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करावयाच्या लक्ष्मी, कुबेर, इंद्र आणि चंद्रपूजनाविषयी. हीच ती पवित्र रात्र ज्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि विचारते, को जागरती, म्हणजेच कोण जागा आहे. या रात्री जो भक्त मनापासून माता लक्ष्मीचे पूजन करतो त्याच्या घरी सुख, संपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव होतो. आश्विन महिन्याच्या पौर्णिमेला चंद्र आपले संपूर्ण तेज दाखवतो. हीच ती शरद पौर्णिमा जी लक्ष्मी रात्र म्हणून ओळखली जाते. चला तर पाहूयात कोजागिरीची पूजा कशा पद्धतीने करायची आहे.
नमस्कार, मी अमृता आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे स्वामी सेवा with Amruta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करायची ते आज आपण बघणार आहोत. तर कोजागिरी पौर्णिमे दिवशी रात्री बारा वाजता माता लक्ष्मी, श्री कुबेर देवता, त्यानंतर इंद्र देवता आणि चंद्र देवता या चारही देवता ज्या आहेत त्या पृथ्वीवरती भ्रमण करत असतात. आपल्या घरामध्ये धनधान्य, समृद्धी, संपन्नता यावी म्हणून कोजागिरीची पूजा जी आहे ती कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजता करण्याची पद्धत पद्धत आहे. आणि म्हणूनच याची मांडणी कशी करायची, श्लोक कोणते म्हणायचे, स्तोत्र कोणते म्हणायचे, मंत्र कोणते म्हणायचे, ही पूजा कशा पद्धतीने करायची, ही सर्व माहिती जी आहे ती आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज घेणार आहोत.
त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वात आधी मी इथं चौरंग घेतला आहे, त्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र मी इथं अंथरून घेत आहे. याच्या मध्यभागी जी आहे ती थोडीशी तांदळाची रास इथं मी करते आणि याच्यावरती आपल्याला तांब्याचा कलश किंवा पितळेचा कलश जो आहे तो शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे. यामध्ये एक आंब्याची डहाळी ठेवायची आहे. हे आहे इंद्रदेवतेचं प्रतीक आणि याच्याच बाजूला तांदळाने भरीव असा वर्तुळाकार गोल जो आहे तो मी इथं करून घेते आहे. हे आहे चंद्रदेवतेचं प्रतीक. इथे तांदळाऐवजी भस्म किंवा गोपीचंद, गंध याने सुद्धा गोलाकार वर्तुळ तयार करून घेऊ शकता. याच्या समोरच मी आता दोन पानांचे विडे मांडलेले आहेत. एकावरती श्रीयंत्र, श्री लक्ष्मी मातेचं आसन इथे मी मांडते आहे आणि दुसऱ्या पानावरती मी कुबेर यंत्र मांडलं आहे. तुमच्याकडे ही यंत्र नसतील तर त्याऐवजी तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. पूजा करताना आपल्या उजव्या हाताला शंख ठेवायचा आणि डाव्या हाताला घंटा ही ठेवून घ्यायची. त्यानंतर बघा, ही जी संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला बारा वाजण्यापूर्वी मांडून घ्यायची आहे आणि दूधही तयार करून घ्यायचं आहे. रात्री ठीक बारा वाजताच आपल्याला हे मसाले दूध जे आहे ते अंगणामध्ये चंद्राच्या प्रकाशात किरणांमध्ये बाहेर ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला पूजेच्या समोर धूप दीप हे लावून घ्यायचं आहे आणि पुढील सेवा ज्या आहेत त्या आपल्याला इथे करून घ्यायच्या आहेत. तर ह्या सेवा कोणत्या आहेत ते आता बघूयात. तर आपल्याला एक किंवा अकरा माळा श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, त्यानंतर एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा प गीतेचा पंधरावा अध्याय. या सेवा ज्या आहेत त्या बारा ते साडेबारा या वेळेमध्ये अर्ध्या तासातच पूर्ण करून घ्यायच्या आहेत.
ही सेवा बारा ते साडेबारापर्यंतच करायची आहे. साडेबारा वाजल्यानंतर आपल्याला आरतीचं ताट घेऊन अंगणामध्ये जायचं, जिथे चंद्रदेवता दिसत असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि चंद्रदेवतेचं औक्षण करून पंचोपचार पूजन करून जे दूध आपण चंद्राच्या प्रकाशामध्ये बाहेर ठेवलं आहे ते आपल्या पूजेमध्ये इथे घेऊन यायचं आहे. यानंतर पूजेमधील सर्व देवतांचं पंचोपचार पूजन आपल्याला इथे करून घ्यायचं आहे.
सर्वात आधी आपण शंखामध्ये पाणी घालून घेऊयात आणि शंखाचं पूजन जे आहे ते आता करून घ्यायचं आहे. शंखाला गंध, अक्षता आणि फुल वाहून श्री शंखदेवताभ्यो नमः धूपम अग्रार्पयामी, श्री शंखदेवताभ्यो नमः दीपम दर्शयामी असं म्हणून घ्यायचं आहे. त्यानंतर घंटेला सुद्धा गंध, अक्षता, फुलं, धूप आणि दीप दाखवून घ्यायचा आहे.
यानंतर कलश रूपातील इंद्रदेवतेची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. यासाठी थोड्याशा अक्षता कलशामध्ये आणि कलशाच्या बाहेर आपल्याला अर्पण करायच्या आहेत. श्री इंद्रदेवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. धूपमग्रार्पयामि. दीपं दर्शयामि.
यानंतर आपल्याला चंद्रदेवतेचं पूजन करून घ्यायचं आहे. चंद्रदेवतेच्या प्रतीकाला आपण अष्टगंध वाहत आहोत. श्री चंद्रदेवताभ्यो नमः. विलेपनार्थ चंदनं समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. धूपमग्रार्पयामि. दीपं दर्शयामि.
तुम्हाला जर या पद्धतीने म्हणता येत नसेल तर साध्या पद्धतीने पूजन केलं तरीही चालेल.
श्री महालक्ष्मी नमः. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पाणि समर्पयामि. श्री महालक्ष्मी नमः. धूपमग्रार्पयामि. श्री महालक्ष्मी नमः. दीपं दर्शयामि. यानंतर आपल्याला श्री कुबेरांचं पूजन करून घ्यायचं आहे. श्री कुबेर देवताभ्यो नमः. गंध पुष्प समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. श्री कुबेर देवताभ्यो नमः. धूपमग्रार्पयामि. श्री कुबेर देवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि.
सकल पूजार्थे नमस्काराणि समर्पयामि. यानंतर आपल्याला चंद्राच्या प्रकाशामध्ये जे दूध ठेवलं होतं त्या दुधाचा नैवेद्य सगळ्या देवतांना दाखवून घ्यायचा आहे. यासाठी मी पाटावरती पाण्याने चौकोन भरीव मंडल काढून घेतला आहे आणि त्यावरती ही मसाले दुधाची वाटी मी ठेवून घेतलेली आहे. यामध्ये एक तुळशीपत्र टाकून घेणार आहोत आणि एक तुळशीपत्र पाण्यामध्ये बुडवून संपूर्ण नैवेद्यावरून तीन वेळा फिरवून घ्यायचा आहे. ओम सततं वर्तन्ति परिसिंचयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम सततं वर्तन्ति परिसिंचयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम सततं वर्तन्ति परिसिंचयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. यानंतर दुधाचा घास जो आहे तो देवतांच्या मुखापर्यंत न्यायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. या पद्धतीने आपण संपूर्ण पूजेला नैवेद्य अर्पण केलेला आहे. आता हात जोडून देवतेला प्रार्थना करायची आहे. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोकमनस्ताप नश्यन्तु मम सर्वदा. या पद्धतीने आपल्याला कोजागिरीची पूजा संपन्न करायची आहे. ज्यांची बारा ते साडेबारा या वेळेमध्ये जप स्तोत्र वाचनाची राहून गेले असतील त्यांनी उर्वरित सेवा यानंतर पूर्ण करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्हीही तुमच्या घरी कोजागिरीचे पूजन करा आणि माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र या सर्व देवतांचा कृपाशीर्वाद तुम्हाला लाभो आणि तुमच्या घरी सुख, समृद्धी आणि भरभराट येत राहो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.